श्री स्वामी समर्थ. कशा सगळेजण? आशा करते सगळे छानच असतात. आता नवरात्र चालू झाले. नवरात्र म्हटलं की सगळ्या महिलांचे उपवास चालू झाले आणि उपवासाला पहिली रेसिपी आठवते ती म्हणजे साबुदाणा खिचडीची. चला तर मग वेळ न घालवता साबुदाणा खिचडी करूया.
सर्वात अगोदर दीड वाटी साबुदाणा घेऊ. त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि त्यातले पाणी काढून घेऊ. त्यात भिजण्यापुरते पाणी ठेवू. तासाभरासाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊ. तासाभराने आपला शाबू भिजून तयार होईल. तर आपण गॅस चालू करून घेऊ. कढई ठेवू गॅसवर. कढई चांगली गरम झाली की त्यात शेंगदाणे टाकू. शेंगदाण्याला आपण छान लाल होऊन देऊ. छान लाल भाजू आपण शेंगदाण्याला. छान हलवून भाजू. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे करपणार नाहीत शेंगदाणे. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता एका प्लेटामध्ये आपण शेंगदाणे काढून घेऊ. थोडे थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढून वाटून घेऊ.
बघू शकता वा शेंगदाणे वाटलेले आहेत, थोडेसे जाडच ठेवू. आता एक कढई घेऊ, कढईत थोडंसं तेल टाकू. तेल छान गरम झालं की त्यात आपण एक हिरवी मिरची कट करून टाकू. हिरवी मिरची छान लाल झाली की त्यात आपण भिजलेला साबुदाणा टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकू. बारीक शेंगदाण्याचं कूट वाटलेलं टाकून घेऊ. शेंगदाण्याचं कूट जरा जास्तच टाकू. आता हे सगळं मिक्स छान मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. आता तीन चार मिनटे मीडियम गॅस करून झाकण ठेवून ठेवून देऊ. तीन चार मिनटांनी बघू शकता साबुदाणा छान फुललेला आहे. झाली आपली साबुदाणा खिचडी तयार. आता गरमागरम सर्व करू. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.